घेता येत नव्हतं आत्ताही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पासष्टावा गौरवशाली महाराष्ट्र हा कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेला आहे काल आमचा पहिला दिवस होता आज पण दुसरा दिवस आहे उद्या तिसरा पर्वाचा होता वेगवेगळ्या मान्यवरांचा आम्ही सत्कार करतोय पूर्वी जे जे आजपर्यंत महाराष्ट्रात साधू संत होऊन गेले त्या साधू संतांची माहिती आम्ही तिथं एक प्रदर्शन भरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आत्तापर्यंत भूषण आपले भारतरत्न नंतर महाराष्ट्र भूषण आणि ज्ञानपीठ असं मान्यवरांना आपल्या महाराष्ट्रातल्या ज्यांना ज्यांना मिळालेलं आहे त्यांची पण इतंबूत माहिती त्याच्यानंतर स्वा आपला जो संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला त्यामधले देखील कुठले वृत्तपत्र काय करत होते त्याच्यामध्ये आत्रेंची भूमिका काय होती एस एम जोशींची भूमिका काय होती उत्तमराव पाटलांची भूमिका काय होती शाहीर शाहिरांची भूमिका काय होती अशा अनेक मान्यवरांची सगळी तिथं माहिती आणि वेगवेगळ्या महापुरुषांचे दस्तऐवज वगैरे त्यांची पत्रं चव्हाणसाहेबांची पत्रं अशा खूप काही माहिती तिथं आम्ही दिलेल्या आहेत की नवीन पिढीला पण त्या लक्षामध्ये याव्यात काही अतिशय उत्तम प प्रकारचे जे चित्रकार आहेत त्यांची पेंटिंग नंतर तुमचे वेगवेगळे कलाकार जे आहेत त्यांचा मूर्तिकार कलाकार बनण्यापेक्षा मूर्तिकार त्यांनी बनवलेल्या मूर्त्या असा खूप चांगला कार्यक्रम आम्ही तिथं ठेवलेला आहे महाराष्ट्रातल्या अनेक भागातली सगळ्या रिजनमधली तिथली तिथली पवित्र माती आम्ही आणि पवित्र पाणी हे तिथं आम्ही एकत्र करून त्याचा एक कार्यक्रम आम्ही केला अशा पद्धतीचा आमचा तो कार्यक्रम आहे आमची चंदगडची जागा दुर्दैवाने त्या ठिकाणी गेली इथं बंडखोर उमेदवार त्या ठिकाणी निवडून आला आणि आम्ही इथली कामं करत केलेली होती राजेश पाटलांचं चा काम चांगलं होतं तुम्ही पण उपमुख्यमंत्री यांना त्यांनी जेवढी काही मदत करता येईल ती केली होती मुश्रीफ साहेबांवर पालकमंत्री यांना त्यांनी जे सहकार्य करायला पाहिजे होतं ते केलं होतं पण कुठंतरी आमचे कार्यकर्ते कमी पडले आम्ही कमी पडलो तर जेवढं मतदारांनी सगळीकडे आम्हाला सपोर्ट केला तुम्ही जर बघितलं तर मला वाटतं कोल्हापूरमध्ये एवढी एकमेव जागा गेली बाकी सगळ्या जागा महायुतीच्या निवडून आल्या असं साधारण झालं पण ठीक आहे पराभूत झाल्यानंतर खचून जायचं नसतं पुन्हा नव्या उमेदीनं सगळ्यांनी मिळून मिसळून काम करायचं असतं जरी उन्हाळा असला तरी देखील त्याच निमित्तानं मी माझी भूमिका कार्यकर्त्यांच्या पुढं शेतकऱ्यांच्या पुढं त्या मांडणार आणि तो कार्यक्रम घेण्याच्याकरता त्या सत्कार्यनिमित्त आहे खरं आता इतके दिवस होऊन गेले शंभर दिवस पण आम्हाला पूर्ण झाले त्याच्यामध्ये देखील आम्ही वेगवेगळ्या डिपार्टमेंटची स्पर्धा लावलेली आहे आणि त्याच्यातून काम कसं चांगलं होईल लोकांना सर्विस कशी आम्हाला चांगली देता येईल आणि प्रत्येक अधिकाऱ्यांनी खालपासूनवरपर्यंत सगळ्यांनी त्याच्या रिझल्ट चांगले मिळण्याच्याकरता प्रयत्न करणं अशा सगळ्या गोष्टी आहेत आणि आम्ही सातत्य ठेवणार आहोत म्हणजे आत्तापर्यंत आत्ताच नाही थांबणार नाही पुढं पण ते आमचं चालू राहणार त्याच्यात जे चांगलं काम करतील त्यांना थोडं शाबासकीचे थाप पाठीवर टाकणार आहे त्यांना सर्टिफिकेट देणार आहे त्यांना प्रोत्साहन देणार आहे जेणेकरून ज्यांना मिळालं नाही त्यांच्यात पण ईर्षा जागृत व्हावी त्यांनाही वाटावं की नाही आम्ही पण आपल्याला आपल्या डिपार्टमेंटला मिळवलं हो पाहिजे असं एकंदरीत एक पण काम आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मधी जम्मू काश्मीरमध्ये जी घटना घडली आणि त्याच्यात सत्तावीस लोक निष्पाप आपल्या भारतीयांना स्वतःचे प्राण गमावं लागले काही कारण नाही पर्यटनाच्या निमित्तानं गेलं कोण लग्न झालं म्हणून हाजीमुदला गेलं कोण आता आपण सुट्ट्या मिळाल्या तर मुलांना मुलींना म्हणून फॅमिलीला घेऊन गेलं कोणी मित्रपरिवाराला घेऊन गेले सगळे आनंद घेत होते आपण अनेक टी व्ही चॅनलच्या वेगवेगळे वेग जे काही क्लिपा बघितल्या त्याच्यामध्ये आपल्याला लक्षात येतं परंतु त्या अतिरेक्यांनी घात केला त्यांचा बदला घ्यायचा त्यांना सोडायचा नाही असं भारतीयांचं मत आहे माझं पण मत आहे आणि त्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब निश्चितपणे काही मार्ग काढतील ह्याबद्दल सर्वांना विश्वास आहे शेवटी अशा प्रकारचा प्रसंग येतो त्यावेळेस सगळे भारतीय जात पात भेदभाव धर्म सगळे सगळ्या बाजूला करतात आपण भारतीय आहोत आणि त्याच्यातून भारत काय कसा मजबूत आहे हा दाखवण्याचा प्रयत्न परंतु निष्पाप लोकांच्या घरामध्ये राहिलेल्या लोकांच्या पुढं काय प्रश्नचिन्ह उभे राहिले ते आम्ही महाराष्ट्रात जे घडलं ते जवळनं आहे ते ऐकलेलं आहे त्यांना आम्ही काहींना भेटलेलो आहे आणि मग फुलला फुलाची पाकळी मला कळतं आहे की असं काही रक्कम देऊन काही गेलेली व्यक्ती परत येणार नाही पण करता घरातला माणूस गेल्यानंतर ते कुटुंब उघड्यावर पडतं त्याच्यामुळं त्यांच्या घरामध्ये मुलगा किंवा मुलगी सज्ञान असतील क्वालिफाईड असतील तर त्यांना कॉर्पोरेशनमध्ये किंवा त्यांना राज्य सरकारमध्ये कुठं नोकरी लावायची हाही निर्णय आम्ही घेतला तो अधिकार मुख्यमंत्र्यांचा असतो आणि पन्नास लाख रुपये आम्ही पहिले पाच लाख रुपये दिले होते परंतु अलीकडच्या काळात पाच लाख रुपयामध्ये फार काही घडू शकत नाही म्हणून पन्नास लाख रुपयाची मदत ही त्यांच्या कुटुंबियांना देण्याचा निर्णय देखील राज्य सरकारने घेतलेला आपल्या सगळ्यांना पाहण्यात आला असेल अशा पद्धतीनं त्या साई फॅमिलीच्या मागा अख्खा महाराष्ट्र उभा आहे हा ह्या पद्धतीनं आम्हाला काम करायचं होतं ते केलं परंतु असा प्रसंग कुणाच्याच बाबतीत होतं ते घडू नये म्हणून देखील केंद्राने पावलं उचललेली आपण पाहिलेली आणि त्याच्यामध्ये रोज नवीन नवीन गोष्टी घडत आहेत एका शंभर दिवस झाले पुढच्या शंभर दिवसासाठी काही धोरण निश्चित केले का के तसं काय नियोजन केलं आहे का मी सांगितलं ना आता जो शंभर दिवसाचा कार्यक्रम दिलेला होता तो सगळ्यांना पहिल्यांदाच मिळालेला होता त्याच्यावर काही डिपार्टमेंटनी तो, तो तितक्या गंभीरतेने घेतला नाही आता त्यांना लक्षात आलेला आहे की राज्याच्या प्रमुखांना मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सगळ्या मंत्रिमंडळाला हे करून पाहिजे आणि सचिवांच्या पण लक्षात आलेले म प्रधान सचिव असतील अमुसा असतील अतिरिक्त अपर मुख्य सचिव नंतर तुमचे सचिव असतील सगळ्यांच्या लक्षात आलेले त्याच्यामुळं सगळेजण अधिक चांगल्या पद्धतीनं काम करतील ज्यांना कमी मार्क्स मिळालेले जास्त मार्क्स मिळवण्याचा प्रयत्न करतील काय झालं पत्रकार मित्रांनो मी त्यावेळेस बोलता बोलता हे कुणी केलं ज्यांनी गायरानाच्या जमीन दाखवल्या ज्यांनी देवस्थानच्या जमीन दाखवल्या ज्यांनी दुसऱ्याच्या जमिनी स्वतःच्या दाखवल्या आता काही जर महाठग विक्री करताना पण सात बारा काढतात कोणाचा सातबारा दाखवतात आणि विक्री करतात किंवा एकच सात बारा दोन दोन तीन तीन चार चार लोकांना विकतात असले प्रसंग होतात म्हणून मी ह्या वर्गाला काहींनी आम्हाला चुना लावला म्हणलं तो काय लाईक लगेच बाकीच्या चुना लावला चुना अरे मी शेतकरीचे बाळांनो त्याच्यावर शेतकऱ्यांना मी कसं असं म्हणेन शेतकऱ्यांच्याबद्दल बहिराजाच्याबद्दल आम्हाला अभिमानच आहे त्यांच्याकरता ए आयचा कार्यक्रम आम्ही खताची त्याच्यामध्ये बचत पाण्याची बचत पिकाचं उत्पादन वाढणं वगैरे वगैरे आम्ही ते सगळं आणतोय त्यांच्याकरता आणि म्हणून आता त्याच्यात आम्ही काही बदल केला आहेत शेवटी कसं असतं चांगल्या भावनेने राज्य सरकार कुठलाही निर्णय घेत असतं आणि कार्यक्रम राबवत असतं धोरण राबवत असतं पण यदा कदाचित ते धोर राबवत असताना काही महाठगांनी किंवा काही बनेल लोकांनी त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पळवाट काढली आणि त्यात करोडो रुपयाचं आपलं नुकसान झालं तर हा जनतेचा पैसा हे उधळपट्टी करण्याचं काही कारण नाही आणि म्हणून आम्ही त्याच्यातनं दुसरा काही मार्ग काढला आहे शेतकऱ्यांना आम्ही पीक विमा देणारच आहोत परंतु वेगळी स्कीम आणलेली आहे ती आम्ही परवा कॅबिनेटला के बांधी केली देशात दादा आता जात न्याय जनगणनेचा निर्णय झालेला आहे मात्र यावरून आता श्रेयवाद रंगल्याचं पाहायला म्हणजे विरोधक दावा करतायत की आम्ही दबाव आणला म्हणून तेव्हा का तुम्हाला माहिती आहे पत्रकार मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणात विरोधक दबाव आणू शकतात दोनशे अडतीसच्या विरोधात पन्नास विरोधक दबाव आणू शकतात नाही विषय संपला दुसरं केंद्र सरकार केंद्र सरकारमध्ये स्वतः नरेंद्र मोदी साहेब त्यांच्याबरोबर नितीश कुमारजी चंद्राबाबू नायडू एकनाथराव शिंदेसाहेब चिराग पासवानजी असे एन डी एचे आम्ही सगळे घटक आमची संख्या कमी असल्यामुळे मी नाव घेतलं नाही ह्यांची संख्या जरा जास्त आहे म्हणून ह्या प्रमुखांची नावं आम्ही घेतली आणि या सगळ्यांनी मिळून आज सरकारला पाठिंबा दिला आहे आम्हीच राष्ट्रपतींना भेटायला गेलो होतो राष्ट्रपतींनी पंतप्रधानांना बोलून शपथ दिली कारभार चाललेला आहे तुम्हाला असं वाटतं का देशाचे पंतप्रधान असं कुणाच्या दबावला हे करतील उलट अभिजात भाषेचा दर्जा इतके दिवस इतके राज्य केंद्रातली सरकार आली महाराष्ट्राच्या मराठी भाषेला कधी कधी आज अभिजात भाषेचा दर्जा मिळाला नाही मिळाला तो पंतप्रधानांनी दिला आपण कौतुक केलं अभिनंदन केलं जनगणना मी पण आज पस्तीस वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय पत्रकार मित्रांनो ज्यावेळेस आम्हाला वेगवेगळे घटक भेटायला येतात येतात त्यावेळेस ते सांगतात आमची संख्या एवढी आहे आमची संख्या एवढी आहे आम्हाला हा अधिकार मिळाला पाहिजे हा आमचा हक्क आहे एवढी तरतूद आमच्याकरता झाली पाहिजे हे आता मोठ्या प्रमाणावर लोक जागृत झालेले आहेत सुशिक्षित झालेले आहेत विचार करायला लागलेले आहेत आणि पूर्वीचा काळ आणि आताचा काळ जमीन आसमानचा फरक पडला त्याच्यामुळे एकदा सात सातवार जनगणनाला झालीच पाहिजे नक्की कळेल की एस टी किती आहेत एस सी किती आहेत ओबीसी किती आहेत सर्वसाधारण किती आहेत अल्पसंख्याक किती आहेत अशा पद्धतीनं कळल्यानंतर आपल्याला पण अर्थसंकल्प ज्यावेळेस सरकार सादर करतं त्यावेळेस पण कुठल्या घटकावर अन्याय होऊ नये